चला मंडळी, आज आपण बनावू दुधईनी भाजी. तर देखा मी दुधई मस्त कापलेली होती खांडेकरात मी धुई चुईसन. तर देखा त्यांना मग थोडीशी हळद आणि थोडीशी मिरची पावडर आणि थोडासा मसाला, गरम मसाला असा आपण सगळं टाकीसन एकत्र कर ना सगळं. थोडं नमक बी टाक द्यावा ना आपण थोडंसं. तर देखा मी तेल गरम करायला ठेवो, ते ना मग आपले ती दुधईना खांडे टाकाने फ्राय कराने. पहिले फ्राय करल्याने आपले, कारण फ्राय करीना तर भाजी पण भारी लागस. तर सगळं ते अंगणं पाणी बही जास ना मग. तर देखा आपी फ्राय करली तिथे तर तीच ताटली मग मी साईडले काढली जाते, त्याच तेल मग काढली जात. तर देखा त्यांना थोडंसं तेल होतं, परत वापस थोडंसं तेल टाक मी अजून त्यांना, त्यांना थोडंसं जिरं आणि थोडीशी राई अशी फोडणी दी द्यावा ना आपण त्यांना मग. राई जिरा जिरान फोडणी भारी लागस भाजी. तर देखा त्यांना मग थोडासा कांदा टाका मी, कांदा थोडी एक हिरवी मिरची कापेल होती मी त्यांना मग ती हिरवी मिरची टाकी आणि परत थोडासा टमाटा टाक द्यावा नाही आपले. टमाटा, हिरवी मिरची, कांदा आणि लसूण असा खुडीसन टाकेल तस मी त्यांना मग. तर आपलं ते चांगलं लाल होऊ द्यावा आणि तर देखा लाल होईना त्यांना मग आता आपण टाकू थोडा गरम मसाला, थोडी मिरची पावडर, थोडीशी हळद असं सगळं टाकी द्यावा ना आपण त्यांना मग. आणि थोडंसं चांगलं कलची लेवाना आणि त्यांना मग आपण आहे जे फ्राय करेल होतं ते त्यांना टाकी द्यावा ना. तर देखा चांगलं कलची लेवाना ते मस्त आणि त्यांना मग थोडंसं नमक टाक द्यावा ना. नमक टाकीन मस्त काली लेवाना ते एकजीव कर लेवाना सगळं. तर देखा कशी वाटणी भाजी, आवडली का नाही ते पण सांगा, नाही आवडली ते पण सांगा. तर देखा वहिनी भाजी तयार आपली. व्हिडिओ आवडना होई तर लाईक शेअर नक्की करा.